तर मित्रांनो, आपण हे Telesinचे दोन माउंट घेतलेले आहे. आधी तुम्ही हा माउंट बघितला असाल, याचं आपण Unboxing केली होती. तर आपण हा डबल क्लॅम्पवाला माउंट घेतलेला आहे. ह्याच्या आधी जो हा पहिलावाला जो माउंट आहे तो हा आपण घेतला होता. आता आपण याला साईडला ठेवून हा वाला आपण आता अनबॉक्स करूया. हे बघा, अशी काही त्याची पॅकेजिंग आहे. आपण ओरिजिनल telesin कंपनीचाच आहे आणि ह्याची जी MRP आहे हा 1800च्या आसपास हा मिळालेला आहे आपल्याला. Insta360 जो आपला आहे बॅक साईडला माउंट करून त्याची जी हँडलला ग्रीप आहे ती आपण देणार आहे. तर चला याला आपण आता ओपन करूया. बॉक्स खाली आहे पूर्ण. हे युजर गाईड आहे आणि हा आपला मेन युनिट आहे. बघा, असा काही आपला हा माउंट आहे. आता याचा उपयोग आपल्याला कसा आहे, बाईकला बॅक साईडला आपण हा 360 किंवा फ्रंटला कुठेही लावू शकतो. ह्याच्यासोबत हे दोन आपल्याला रबर एक्स्ट्रा मिळाले आहेत, छोटे पाईप वगैरे असेल तर. हे बघा, छोट्या पाईपसाठी हा एक इथे एक आहे. हे बघा, हा एक असे दोन रबर ग्रीप आहे. पहिल्या माउंट बरोबर आपल्याला मिळालेला आहे. हे आता म्हणजे एक्स्ट्रा आपल्याकडे झाले. ह्याचा उपयोग बघा कसा आहे. हे आपण इथे बाईकला असं बॅक साईडला जी ग्रीप असते तिथे हा लावून आपला Insta360चा जो स्टिक आहे, हे बघा, हा ठीक आहे, हा आपला स्टिक इथे माउंट होणार आणि इथे आपण Insta360 असा लावू शकतो. आणि हा इथे आपण बाईकला जिथे पाहिजे त्या मोमेंटला आपण हा टाईट करून वेगवेगळ्या अँगलचा आपण हा वेगवेगळ्या अँगलचे आपण शॉट घेऊ शकतो. ह्याचा तसा उपयोग आहे आणि हा एकदम मजबूत आहे, ग्रीप वगैरे चांगली आहे याची. अशा प्रकारे आपण याचा यूज करू शकतो. तर तुम्हाला कधी मी जेव्हा मोटो ब्लॉगिंग वगैरे करेल तेव्हा हा माउंट कुठे उपयोग करणार तेव्हा मी तुम्हाला दाखवेल याचा कसा उपयोग करायचा. हे असे आपले हे telesin कंपनीचे हे दोन माउंट आहेत. हेवी एकदम चांगले अलॉयचे आहेत. ही कंपनी चांगली आहे, बेस्ट आहे आणि मजबूत आहे, तुटणार पण नाही. याचा तसा मी उपयोग केलेला आहे. याचा एक आता मोटो ब्लॉगचा व्हिडिओ येणार आहे, तो मी टाकतोच लवकर. चांगले आहेत, पैसा वसूल आहे. आणि हा मला माउंट पाहिजेनच होता. हा दिवाळीच्या याच्यामध्ये कमी प्राइसमध्ये Amazonवरून मी हा ऑर्डर केलेला आहे. ऑलमोस्ट 1800 रुपये पकडा, 1800 रुपयामध्ये हा आपल्याला माउंट मिळालेला आहे. असा काही आहे. तुम्हाला जर हवा असेल तर मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो.